सोलापूर तुळजापूर महामार्गावरील उळेगाव येथे अरुंद पुलाला धडकून 45 प्रवाशांसह खाजगी ट्रॅव्हल्स पलटी, सुदैवाने जीवितहानी नाही. सोलापूर तुळजापूर महामार्गावरील उळेगाव येथे दिनांक 19 एप्रिल रोजी पहाटे 2 वाजण्याच्या सुमारास कोल्हापूरहून परभणीकडे निघालेली खाजगी ट्रॅव्हल्स अरुंद पुलाला धडकून 45 प्रवाशांसह पलटी झाली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. यातील सुमारे 25 प्रवाशांना मुकामार लागल्याने त्यांना पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात ग्रामस्थांच्या मदतीने रुग्णसेवक महम्मद पठाण यांनी दाखल केले. येथील अरुंद पुलाबाबत उळेगाव ग्रामपंचायतीकडून वारंवार प्रशासनाला निवेदन देऊन देखील प्रशासनाने याची दखल घेतली नाही, म्हणून महिन्यातून असे 3 ते 4 नेहमी अपघात घडत असल्याचे यावेळी ग्रामस्थांमधून बोलले जात होते. या घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाली आहे. ही बातमी संकलित केली आहे Hello Reporter News चॅनलचे संपादक सागर कोळी यांनी.